कारवाई केली आहे, आपण दंड ठोठावला आहे काही कन्स्ट्रक्शन ला काय?
कालपासनं मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डमध्ये माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशनान्वये एपिडेमिक्स तसेच घनकचराच्या व्यवस्थापनाबाबत आढावा दौरा सुरू केलेला आहे. काल अप्रभागात झाला, तसेच आज मी क प्रभागामध्ये दौऱ्यावर होतो. आढावा घेतल्यानंतर जेव्हा बेतूरकर पाडामध्ये आम्ही आढावा साठी गेलेलो असताना तिथल्या चाळी भागात आम्ही आधी बघितलं तर तिथेसुद्धा आम्हाला काही ठिकाणी पाणी साठा केलेलं दिसलं आणि त्या पाणीसाठ्यामध्ये डासांच्या अळ्या या आम्हाला आढळल्या. त्यामुळे आम्ही ते पाणीसाठा आम्ही हे केला. तसेच त्या भागामध्ये काही कन्स्ट्रक्शन साईट्स चालू होत्या. त्या कन्स्ट्रक्शन साईट्सला जिथे व्हिजिट केली तिथेसुद्धा आम्हाला पाणीसाठ्यामध्ये अळ्या सापडल्या. तसेच कन्स्ट्रक्शनच्या तिथे पाणी ऑलरेडी साठलेलं होतं, तिथेसुद्धा अळ्या आम्हाला आढळलेल्या. तर एकदंत डेव्हलपर्स तसेच ओम डेव्हलपर आणि सर्वोदय कंबाईन्स या 3 डेव्हलपर्सच्या साईटवर आम्ही व्हिजिट केली आणि त्यांना वॉर्ड ऑफिसरमार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की पावसाळ्याच्या काळात जर तुम्ही पाणीसाठा करत असाल तर आठवड्यातनं एक दिवस ड्राय डे म्हणून हे करायला पाहिजे, पाणीसाठा चेंज करायला पाहिजे. तसेच जिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथल्या डेव्हलपर्सना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे औषध अवेलेबल आहे, आपण औषध तिथे फवारणी करा, जेणेकरून आसपासच्या परिसरामध्ये डासांचा प्रभाव वाढणार नाही, डेंग्यू आपल्याला कमी करण्यास मदत होईल. शेवटी ॲट the end हे महापालिका आणि आपण मिळून आपल्याला या आजारावर मात करायची आहे. धन्यवाद.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.